नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथे श्री काशीलिंग सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन, मल्लिकार्जुन पाटील यांची माहिती.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काशी विश्वेश्वर बहुउद्देशीय संस्था व काशीलिंग देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादाप्रमाणे 11व्या सर्वधर्म सामुदायिक विवाह आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी वधू वर यांना कपडे, मंगळसूत्र, जोडवे असं सगळं काही साहित्य देऊन सालाबादाप्रमाणे आम्ही जे काही कार्यक्रम करतो, यावर्षी उद्योजक महिलांचा सत्कार महास्वामीजी जगद्गुरू 1008 श्री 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 काशीपीठ यांच्या हस्ते त्यांचं सत्कारही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व वधू-वर व वराडी मंडळींनी येऊन त्या ठिकाणी लाभ घ्यावं एवढी विनंती. 20 तारखेपर्यंत नाव नोंदणी कार्यक्रम त्या ठिकाणी असणार आहे. तरी आपले आधार कार्ड, वधूचे वराचे आधार कार्ड घेऊन आणि 18 वर्ष वधूचे, 21 वर्ष वराचे असं झाल्यास आपण आधार कार्ड देऊन नाव नोंदणी करून घ्या.